मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतले संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचे दर्शन. विठूनामाच्या घोषात श्री संत तुकाराम महाराज पालखीचे प्रस्थान. पुणे, दिनांक 18. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज श्री क्षेत्र देहू येथील जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान मंदिरात श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आणि श्री संत तुकाराम महाराज शिळा मंदिर आणि श्री राम मंदिरात दर्शन घेतले. त्यांच्या हस्ते मंदिरात श्री गणेश पूजन, कलश पूजन, पाद्यपूजन करून पालखीची विधिवत प्रस्थान पूजा व आरती झाली. टाळ मृदुंगाच्या तालावर भक्तिरसात तल्लीन वारकरी, ज्ञानबा तुकाराम माऊली माऊलीचा गजर, डोक्यावर तुळशी वृंदावन, हाती दिंड्या पताका घेतलेले वारकरी अशा भक्तिमय वातावरणात देहू येथून आषाढी वारीसाठी श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याने मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या उपस्थितीत आज पंढरपूरकडे प्रस्थान ठेवले. पंढरीच्या वारीसाठी मोठ्या संख्येने वारकरी देहू नगरीत दाखल झाले होते. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार श्रीमती सुनेत्राताई पवार, खासदार श्रीरंग बारणे, आमदार सुनील शेळके, आमदार विजय शिवतारे, आमदार अमित गोरखे, आमदार उमा खापरे, आमदार शंकर मांडेकर, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, श्री संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण जालिंदर मोरे, पालखी सोहळा प्रमुख हरिभक्त परायण गणेश महाराज मोरे, हरिभक्त परायण वैभव महाराज मोरे, हरिभक्त परायण दिलीप महाराज मोरे, विश्वस्त हरिभक्त परायण विक्रमसिंह मोरे, हरिभक्त परायण उमेश महाराज मोरे, हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज मोरे आदी उपस्थित होते. दर्शन व पूजेनंतर मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी उपस्थित वारकरी माऊलींना वंदन केले. मंदिर संस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी संस्थांच्या विश्वस्तांशी चर्चा केली. महापूजेनंतर पालखीने इनामदार वाड्यातील मुक्कामाकडे प्रस्थान केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.